हे आता तुळशीला ठेवायचं खण आहे. हे ब्लाऊज पीस, अक्षदा, अंतरपाट, अगरबत्ती आणि हळदी कुंकू, हे दिवे भरून ठेवलेले आहेत. आणि इथे आपलं ताट आहे आरतीचं आणि हे प्रसाद. हे असं पूर्ण आपलं रेडी झालेलं आहे इथे. आणि आज तुळशीच्या लग्नाचा शेवटचा दिवस पण आहे आणि त्रिपुरी पौर्णिमा पण आहे आणि आजच्या दिवशी माझा उपवास पण असतो. हे बघा किती सुंदर ताट तयार झालंय. आणि भाऊ ऊसाचे खांब घेऊन येतोय. आल्यावर ना मी मस्त तुम्हाला दाखवते किती छान भेटतात इकडे ऊसाचे खांब.
तुम्हें मेरी कोई भी हेल्प चाहिए हो, मैं हमेशा उसके लिए तैयार हूँ।
आम्ही आमचं करायचं आपलं.
बाबा
नाही.
हारावर नाही वरती हार काढायला दाखव ना. हार काढायला
एक मिनिट.
पंचामृत.
बघू शकता तुम्ही किती सुंदर हार आहे. आणि हे बघा आमची अशी मांडणी झालेली आहे.
इथं धरा एक जण. सुन इथं
हो मा, दुपारचे नाही ग, संध्याकाळचे पानं.
दुपारची नाही माझ्या रात्री
कोण तोडायला बाळा? झाडांना? आ तोंडात तोंडात घालू नका मा शर्ट.
ना मागे जाऊ लागले ना हार आणते. अरे बाबू काय ते
हे आहेत बांगड्या. आता आम्ही तुळशीला बांगड्या घालून घेणार आहोत. जोडवी, मणी, मंगळसूत्र. हे बघा, आता बांगड्या घातल्या गेलेल्या आहेत. आता जोडवी घालणार आहोत.
इथे जोडवे घातलेले आहे.
हम्म मणी मंगळसूत्र. हे बघा मंगळसूत्र घालून घेतलेलं आहे.
नाही ते इथंच ठेवतो
आणि हा आता तिला सगळा साज आम्ही इथे ठेवून घेणार आहोत.
काय आहे मम्मी?
ओटीचं पीस. अशी आमची छानशी तयारी झालेली आहे. हे बघा किती छान लुक वाटतोय. बघा किती सुंदर कमळाची फुलं आहेत. ही पर्पल आहे आणि हे पिंक आहे आणि हे व्हाईट मध्ये आहेत. हे छोटा आहे आणि हा मोठा आहे. किती सुंदर दिसतोय ना.
वर येते आलं तर असं नाही होत. इथं नाही ते वर.
हे काय करते तू आता?
आणखी वेगळे डिझाईनचे दिवे नाही आहेत असे.
इथं खंबा असून दारात उजेड
असं नाही, असं मस्त वाटायला
नाही. धर धर.
वाट्याच्या हातीतच नाही तर काप.
वहिनी पण एवढं ऑइल बस ना. रांगोळ करणार चौकात. सर एवढा कचरा पूर्ण उचलून घे ना. फुलं टाक मग. व्हिडिओ घेतो बंद कर.
बघू शकता तुम्ही, किती छान डेकोरेशन आमच्या तुळशी विवाहाचं झालेलं आहे. छान अशी रांगोळी टाकून घेतो आता आम्ही, मग त्यात कलर भरणार आहोत.
एवढा आवळ्या ठेवायला.
आमच्या अक्षदा पण रेडी झालेल्या आहेत. बघू शकता किती सुंदर अक्षदा आहे.
थांबा, फुलं तोडू नका. काय डब्यात
मला आधी पल्ला.
छान.
हड.
ईश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरडं विनायकमहं चिन्तामणि थेऊरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरं सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मणा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. राजा तुम्हा लाभोतही सद्गुणा करिता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे लक्ष्मीपते मंगलम शुभमंगल सावधान.
चक्र जानकी पशी बसले अयोध्यापती देवा अयोध्यापती. झेंडू बाम म्हणायचा. झेंडू बाम.
जा लावा जा. राजवीर चटका लाव.
आता गाईज पॅकेट खोललेलं आहे, बघू.
जा तुम्ही जा. कसे फटाके चालू आहेत बघा.
अगरबत्ती द्या ना, अगरबत्ती.
ए सरक सरक फटाके छान पार पडलेला आहे. खूप मज्जा आली, खूप मस्त झाले लग्न. आणि ह्या गडबडीमध्ये माझा लुक दाखवायचं तुम्हाला राहूनच गेला. हे बघा, ही साडी वेअर केली, तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पण बघितली असेल. आता इकडे मम्मीच्या इथे आले म्हणून मी ही साडी आता लग्नाला वेअर केलेली आहे.
हातात छान बांगड्या.
आणि हे बघा, ह्या बांगड्या घातलेल्या आहेत छान हिरव्या अशा, आणि साधं एक लॉंग गंठल घातलंय. आणि ही साडी अशी, आणि साधा एकदम मस्त असं छोटंसं क्लचर लावून छोटं असं एक म्हणजे वेणी हे केलेली आहे. एकदम साधा आणि सिंपल लुक आहे. तर आता मी माझी साडी चेंज करते. आणि माझा हा आजचा छोटासा, आता रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि हा माझा आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब करा आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.